प्रयागराज महाकुंभमेळा या ठिकाणी अडकलेल्या अहिल्यानगर शहर आणि तालुक्यातील भाविकांना सुविधा देण्यात याव्या यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. अहिल्यानगरचे 150 ते 200 भाविक प्रयागराज महाकुंभ मेळ्यात अडकलेले आहेत. त्यांच्या गाड्या सुमारे 5 किलोमीटर अंतरामध्ये गेल्या 24 तासात फसलेल्या असून त्यांना कुठल्याही प्रकारची काय OPIची व्यवस्था मिळालेली नाही. अहिल्यानगर शहरामधल्या डॉक्टर सुनील गंधे आणि इतरांच्या दूरध्वनीवरून झालेल्या बोलणीनुसार त्यांना तातडीनं फूड्स पॅकेट आणि पाणी वाहतूक सुरळीत करण्याची गरज आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या विषयावर लक्ष घालून त्यांना मदत मिळवून द्यावी या मागणीच्या निवेदन माजी महापौर भगवान फुलसुंदर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे.
करू. आज नगर शहरातील काही भाविक प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी गेले होते. त्यांच्यातील काही भाविक म्हणजे डॉक्टर सुनील गंधे, जखणगावचे सरपंच, यांचा मला फोन आला की बुवा आम्ही तिथं कुंभासाठी स्नानासाठी गेलो आहे, परंतु तिथली हालाकीची परिस्थिती इतकी वाईट आहे की आम्हाला म्हणे पार्किंगला आमची गाडी लावली, त्याच्या पुढं 2-3 हजार गाड्या, मागं 2-3 हजार गाड्या, जवळजवळ 5-5 किलोमीटर पुढे जाता येत नाही आणि मागे जाता येत नाही आणि गेले 12 घंटे झाले लोकांना प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, अशा अवस्थेत ते सगळे भाविक तिथं गेलेले आहेत. खरं म्हणजे ह्याच्यातून आणखीन काही दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. तर ह्या संदर्भात कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि तिथल्या काही सोयीसुविधांबाबत तिथल्या प्रशासनाला काही सूचना करता येतात का ह्या संदर्भात त्यांनी सूचना तिथं केलेल्या आहेत. खरं म्हणजे ह्या सगळ्यांचंच हे आपलं काम आहे आणि त्या मीडियाचं सुद्धा मोठं काम आहे याच्यात. तर कलेक्टर साहेबांनी लगेच तिथल्या प्रशासनाला फोन केले आणि तिथल्या काही दखल घेण्यासाठी हे केलं, कारण तिथं मुंगीसारखे माणसं आहेत, उभा राहायला सुद्धा जागा नाही असं तिथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. लागलं तर तुम्ही व्हिडिओ कॉल त्यांना करू शकता, यांना डॉक्टर सुनील गंधेंना, त्याच्यातून तुम्हाला सगळी माहिती पुढे येईल. धन्यवाद.
त्यांचा जेव्हा फोन आला सकाळी तेव्हा आम्ही भगवानरावांनी ताबडतोब कलेक्टरांना फोन केला. कलेक्टर साहेबांनी त्यांच्या शासकीय पातळीवर ताबडतोब सूत्रे हलवली आणि ते त्यांच्या पातळीवर प्रयत्न करीत आहेत. जरी हे अभूतपूर्व असं 10 कोटी लोकांचं तिथं एकत्रपणा आला असला तरी शासनानेही जास्तीत जास्त काळजी घ्यावी, कारण श्रद्धा जरी असली तरी यातून एखादा अनुचित प्रकार किंवा दुर्घटना घडू नये म्हणूनच आपण सर्व प्रयत्न करीत आहोत आणि भाविकांनाही थोडंसं काळजीने तिथं राहावं हेच आमचाही मानस आहे. आणि शासकीय जिल्हाधिकारी साहेबांनी शासकीय लेवलवर ताबडतोब यंत्रणा हलवलेली आहे आणि आपल्या लोकांना काही मदत मिळेल याचा नक्कीच विश्वास वाटतो.